करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार गुरुवार, 1 मे 2025. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, महाराष्ट्र दिन. समर्थ म्हणाले, मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, ही संतांची शिकवण. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, सामर्थ्याचा आहे. महाराष्ट्र दिन. ही भूमी ही संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीमध्ये प्रत्यक्ष पाहता आपला जन्म प्राप्त झालेला आहे. या राष्ट्रामध्ये आपण जन्म घेतलेला आहोत. या राष्ट्राचा आपल्याला अभिमान असला पाहिजे, या देशाचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. आजचा महाराष्ट्र दिवस प्रामुख्याने पाहता आपल्या घरामध्ये सुद्धा आनंदाचा दिवस. अनेक ठिकाणी कार्यक्रम पाहायला मिळतात, बरोबर की नाही? काही ठिकाणी स्पर्धा असते. लहान लहान मुलं बघा, तरुण मंडळीसुद्धा उत्साहाने जोशाने घराबाहेर पडतात आणि कार्यक्रम उत्साहाने पार पाडतात. का? कारण आपण आपल्या राष्ट्रासाठी, आपण आपल्या देशासाठी एकजुटीने काम केलं पाहिजे, तरच आपला देश, तरच आपलं राष्ट्र सुजलाम सुफलाम बघा प्रत्यक्षपणे पाहायला मिळेल. परंतु आपण एकजुटीने राहत नाही. आपण फक्त बघा, जे आपलं राष्ट्रगीत आहे, फक्त शाळेमध्ये असतानाच आपण सावधानमध्ये उभे राहायचो. एकदा जनगण मन अधिनायक जय हे सुरुवात झाली की आपण स्तब्ध असायचो, सावधान असायचो. ते फक्त शाळेमध्ये पाहायला मिळतं. परंतु आपण रस्त्याने आता जात असताना सुद्धा बघा, आपल्या आजूबाजूला शाळा असेल, कॉलेज असेल, तर आपण आपल्या राष्ट्रगीताचा मान राखत नाही. कारण का?
ही शिस्त फक्त शाळेमध्येच का नाही, आपण आपल्या पिंडामध्ये पेरली पाहिजे. आपण स्वतःहून जर उभे राहिलो तर समोरची माणसंसुद्धा रस्त्यावरून जाणारी उभी राहतील, बरोबर की नाही? आपल्या देशाचा, आपल्या राष्ट्राचा मान राखला पाहिजे. ही भूमी उत्तमाची आहे, संतांची भूमी आहे. आयुष्याचं सार्थक बघा काय सामर्थ्य प्राप्त करून दिलं असेल. ज्याप्रमाणे मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव, चार स्तंभ प्राप्त करून दिलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण आपल्या देशासाठी, आपण आपल्या राष्ट्रासाठी काय करत आहोत हे जाणून घ्यायचं आहे. आपल्या शाळेमध्ये काही स्पर्धा असतात, आपल्या सोसायट्यांमध्ये बघा, प्रत्यक्षात इमारतीमध्ये, बिल्डिंगमध्ये कार्यक्रमाचं नियोजन केलं जातं, तिथे आपण भाषण म्हणत असतो. फक्त एका दिवसासाठी नाही, एका दिवसासाठी नाही. कारण का? कारण प्रत्यक्ष जर पाहता आपण जन्माला आलो, अनेक प्रकारचे ऋण घेऊन आलेलो आहोत. मातृऋण, पितृऋण, कुळऋण, गोत्रऋण, आप्तेष्टांचे ऋण, देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण, अशी कित्येक ऋणे आपल्या डोक्यावर आहेत. आता या ऋणातून आपल्याला मुक्त व्हायचं आहे. देशाने माझ्यासाठी काय केलंय, या राष्ट्राने माझ्यासाठी काय केलंय, त्याच्यापेक्षा आपण या देशासाठी किंवा आपण या राष्ट्रासाठी काय करणार आहोत ही भूमिका आपल्यामध्ये असली पाहिजे. आपण फक्त एवढंच पाहतो की देशाने माझ्यासाठी काय केले, या राष्ट्राने मला काय दिले. आपण या देशाचे, या राष्ट्राचे नागरिक आहोत. ज्याप्रमाणे उत्तम प्रकारे देशसेवा आपल्या हातून घडली पाहिजे. आपण चॉकलेट खातो, बिस्किट खातो आणि त्या चॉकलेटचा कागद आपण रस्त्यावर फेकतो. आपल्यासोबत आपली मुलं असतात, आपल्या मुली असतात, त्यांच्यासमोर आपण चॉकलेट घेतो, फेकून देतो. कागद खाली फेकला, सवय आपणच लावली आणि आपली आता मुलं, आपल्या मुली बघा तेच करणार ना. जे पिंडी तेच ब्रह्मांडी.
बरोबर की नाही? ही सवय आपण स्वतःहून लावली पाहिजे. आपण तो कागद, जो चॉकलेटचा कागद, तो कचऱ्याच्या डब्यामध्ये ठेवला पाहिजे ना. आपण जर रस्त्यावर जर टाकलं, ही शेवटी कचराच होणार आहे ना. कारण का आपण आपल्या बघा, घरातील जो कचरा आहे तो आपण शेजारच्या जे शेजारी लोक राहतात त्यांच्या दाराजवळ ठेवत असतो. ह्याने काय वाढतं? वाद होत असतो. प्रत्यक्ष जर पाहता आपण आपला कचरा हा आपल्या कचरा कुंडीतच टाकला पाहिजे, एवढं मात्र निश्चित आहे. कारण आपला देह ज्या प्रकारे बघा निरोगी राहील याकडे आपण स्वतःहून सुरक्षित राहिलं पाहिजे. आपण प्रत्यक्ष जर पाहता आजचा दिवस का महत्त्वाचा आहे? दिवस अनेक येत, अनेक प्रकारचे दिवस येत येतील, परंतु या दिवसाचं महत्त्व आपल्याला जर आज कळलं नाही तर पुढे येणारे दिवस आपले संकटाचे असतील, एवढं मात्र निश्चित. कारण का? कारण आजच जर आपण नियोजन केलं, जर संकल्प केला, एक तरी आपण वृक्ष लावलं पाहिजे, एक तरी आपण रोप लावलं पाहिजे, या पद्धतीने आपण संकल्प केला पाहिजे. आपल्या आजूबाजूचा परिसर आपण स्वच्छ केला पाहिजे, बरोबर की नाही? आपण जर स्वच्छ केला तर आपल्या आजूबाजूचे जे शेजारी आहेत ते सुद्धा स्वच्छ करायला मागे पुढे पाहणार नाहीत आणि आपल्या बघा आपल्याला सुद्धा हातभार लावतील. कारण ही देशसेवा आहे. आपण एकमेकांना मदत करत असतो, परंतु आपण आपलाच मीपणा आणत असतो. यांना मदत करून मला काय मिळेल? अहो मदत तर करा. एखादा व्यक्ती बघा संकटात सापडलेला आहे, त्या व्यक्तीला मदत करणं, ज्याप्रमाणे बघा एक मित्राच्या नात्याने एक माणुसकी नातं आपल्यामधून दिसायला हवं. ही संतांची शिकवण आहे. बाकी काय घेऊन जाणं आहे, बरोबर की नाही? म्हणून जी आपल्याला प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, जी शिकवण प्राप्त करून दिलेली आहे, जे संस्कार आपल्याला लहानपणापासून दिलेले आहेत, त्या संस्काराचं ना ती शिकवणीचं उत्तमतेने पालन करता आलं पाहिजे.
आपला मुलगा, आपली मुलगी स्टेजवर बघा उत्तमतेने भाषण करत आहे, सांस्कृतिक कार्यक्रम आहे. अनेक प्रकारे जर आपण पाहायला गेलो आपण चकित होतो. घरामध्ये माझा बाब्या घरी काहीच बोलत नाही, परंतु स्टेजवर धडाधड भाषण. विचार करा, एवढं सामर्थ्य कोणी पुरवलं? म्हणून आपण आपल्या राष्ट्राचा, आपण स्वतःहून आपल्या देशाचा मान राखला पाहिजे, एकजूट राखली पाहिजे. कारण प्रत्यक्ष जर पाहता हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे. ज्याप्रमाणे बघा आज जो आपण संकल्प करू तो संकल्प शेवटच्या क्षणापर्यंत टिकवायचा आहे. कारण आपण फक्त एक दिवसाचीच तयारी करत असतो. आज महाराष्ट्र दिन म्हणून सुट्टी आहे, बरोबर की नाही? म्हणून आपण उशिरा उठत असतो. आपल्या घरच्यांनी आपल्याला उठवायला गेलं की आपण त्यात आळसपणा करतो. बघा, प्रत्यक्षपणे आपण सण उत्सव साजरे केले पाहिजेत. कारण प्रत्यक्ष जर पाहता, पुन्हा पुन्हा का सांगितलं, कारण आपला जन्म या मातीतूनच प्राप्त झालेला आहे. या मातीचं आणि आपलं घट्ट नातं आहे, कारण मातृभूमीचे ऋण, बरोबर की नाही? आपण जे कर्तव्य करत आहोत, आपण जे काम करत आहोत, ते काम उत्स्फूर्तपणाने आणि उत्तम प्रकारे आपल्याला करता यायला हवं. आपल्या हातून कधीही चुकीचं वर्तन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भ्रष्टाचार होता कामा नये. जे आपल्याला मिळालेलं आहे त्यामध्येच आपण समाधानी असलं पाहिजे. भले ते कमी पैसे मिळाले तरी चालतील, पण या मुखातून कधीही असत्य बोलता कामा नये. जे सत्य आहे ते सत्याप्रमाणेच आपण चाललं पाहिजे. म्हणून शिकवण का आपल्याला दिलेली आहे, बरे सत्य बोला यथातथ्य चाला, बहुमानिती लोक तेने तुम्हाला. लोक तुम्हाला मानतील, कारण का सत्याच्या बाजूने. परंतु एकदा का आपण असत्य बोललो ना, लोक डावं ठेवणारी सुद्धा आहेत.
लोक आपल्याकडे बोटं दाखवणारी सुद्धा आहेत. म्हणून संकल्प करायचा तो आजच्या दिवसापासूनच करायचा आहे. आज सुट्टीचा दिवस आहे, आज उशिरा उठायचं आहे, उद्या ऑफिस आहे, उद्या आपल्याला जॉबवर जायचं आहे, उद्या नोकरीवर जायचं आहे, असं नाही ना. आपण सर्वांनी एकजुटीने राहिलं पाहिजे. आपले शेजारी पाजारी असतील, आपले नातेवाईक असतील, आपले कुटुंबातील सदस्य असतील, सर्वांशी मिळून मिसळून राहायचं आहे. हीच एकता आहे. घेऊन काय आपण पैसे जाणार नाही आहेत घेऊन, बँक बॅलन्स कोणी घेऊन जाणार नाहीये ना, प्रॉपर्टी घेऊन जाणार आहे ना सातबारा घेऊन जाणार आहे. सर्व कोरा इथेच, फक्त घेऊन जाणं आहे ते म्हणजे माणुसकीचं नातं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अखंड श्री सेवा निष्काम दास्य भक्ती. एवढं मात्र निश्चित आहे. म्हणून आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आजच्या दिवसापासून आपण उत्तम प्रकारे संकल्प करायचा आहे. ज्याप्रमाणे आपल्याला जी संतांची शिकवण प्राप्त करून दिलेली आहे त्या संतांच्या शिकवणीमध्ये उत्तम प्रकारे आपल्याला सामर्थ्य प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याकडून उपासना, देवाची भक्ती, देवाची पूजा. कारण प्रत्यक्षात बघा, ज्या मातीतून आपल्याला जन्म प्राप्त झालेला आहे त्या मातृभूमीचे ऋण आपल्याला फेडायचे आहेत. ज्या देशामध्ये आपला जन्म झालेला आहे त्या देशाचा मान राखणं गरजेचं आहे. ज्या राष्ट्रामध्ये आपण जन्माला आलो त्या राष्ट्राचा सुद्धा सार्थ अभिमान असला पाहिजे. मग हीच शिकवण आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा. जय जय रघुवीर समर्थ.